आज मी तुमच्यासोबत गोबीच्या ठेच्याची रेसिपी शेअर करणार आहे. एकदम भारी हा ठेचा बनवून तयार होतो आणि खायला देखील तेवढाच टेस्टी लागतो. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. तर इथं माझ्याकडं खूप मोठा पत्तागोबी होता, त्यातला थोडासा हिस्सा मी कट करून घेतला आहे. आपल्या घरी मिडियम साईजची जी वाटी असते ना, तेवढी वाटी भरून आपल्याला इथं हा गोबी खिसून घ्यायचा आहे. आणि गोबी खिसण्यासाठी आपण जी खिसणी चहाला अद्रक खिसण्यासाठी वापरतो ना, त्याच खिसणीने आपल्याला इथं हा गोबी खिसून घ्यायचा आहे. म्हणजे बारीकसर गोबी खिसून होईल, कारण आपल्याला ठेच्यासाठी बारीक एकदम बारीकसर असा गोबी खिसलेला हवा आहे. तर मी इथं गोबी खिसून घेते. गोबी खिसून घेतल्यानंतर आपल्याला गोबी घट्ट हाताने पिळून घ्यायचा आहे. गोबीतलं पूर्ण पाणी आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. एकदम सुका सुका असा गोबी आपल्याला पिळून घ्यायचा. गोबीतलं पूर्ण पाणी साईडला काढून ठेवायचं. तर गोबी बारीकसर खिसला म्हणून त्यामध्ये पाणी जास्त निघतं, म्हणून गोबी गच्च असं गच्च हाताने आपल्याला पिळून घ्यायचं आहे. पूर्ण गोबीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. पाणी काढून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम सुका सुका तुमचा गोबी इथं दिसल. आणि आता ना आपण गॅसवर तवा ठेवायचा आणि तव्यावर तव्यावर ना दोन चमचे तेल गरम करून दहा बारा हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या, दहा बारा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि अर्धी वाटी शेंगदाणे टाकून घ्यायचे. अर्धी वाटी म्हणजे मीडियम साईजची अर्धी वाटी. तुम्हाला ह्या रेसिपीत शेंगदाणे किती वापरायचे ते तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता, कमी जास्त एवढे घालायचे नसले कमी टाकले तरी चालतील. आता इथं मिरच्या, शेंगदाणे आणि लसूण छान मस्त खरपूस लाल रंगावर भाजून घ्यायचं. तर आपल्या इथं शेंगदाणे, मिरच्या आणि लसूण तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने भाजलेला आहे. आता इथं हा भाजलेल्या मिरच्या, शेंगदाणे वगैरे काढून घ्यायचं आणि याला आपल्याला हलकं थंड करून घ्यायचं आहे. तर हे शेंगदाणे मिरच्या काढून घेतल्यानंतर त्याच तव्यावर परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि जो आपण गोबी पिळून ठेवलेला होता ना, तो गोबी इथं तव्यावर घालून घ्यायचा. आता गोबीला आपल्याला छान चार पाच मिनिट लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर गोबी जोपर्यंत इकडं परतत आहे तोपर्यंत आपण ज्या मिरच्या ते मिक्सरच्या भांड्यात काढून ठेवले, मिरच्या ते प्लेटीत काढून ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला मिक्सरमध्ये आबडधोबड फिरून घ्यायच्या आहेत. तर इथं मी मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. तर आता हा तयार झालेला ठेचा गोबीमध्ये टाकून घ्यायचा. आणि आता सर्व जिन्नस तर टाकले, पण मेन म्हणजे आपण याच्यात मीठच टाकलं नाही. आता आपण याच्यात ठेचा टाकून घेतल्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मीठ टाकून छान आपल्याला पाच सहा मिनिट हा ठेचा लो टू मिडियम गॅसवर परतून घ्यायचा आहे. जितका वेळ तुम्ही छान ठेचा परतून घेता तेवढी टेस्ट भारी येते. आणि तर हा ठेचा तुम्ही भाकरी चपाती कशासोबतही खा खायला एक नंबर लागतो. आणि नॉर्मली दररोज त्याच त्याच भाज्या खायचा कंटाळा येतो, पण गोबी तर फिरून फिरून आपण तशीच बनवतो, पण गोबीचा तुम्ही ठेचा कधी बनवलाय का? या पद्धतीने नक्की ठेचा तयार ठेचा ट्राय करा, खूप भारी लागतो. तर इथं माझा गोभीचा ठेचा बनवून तयार झालेला आहे. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला बिलकुल विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर नक्की करा आणि तुमच्या घरी एक वेळेस असा ठेचा नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही फर्स्ट टाईम आलेला असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करून नक्की जा. पुन्हा भेटू अशाच नवीन आणि चविष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.